नमस्कार मित्रांनो, Annadata Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण पाहू शकता आज आलेलो आपण किनवट बैल बाजारामध्ये आणि किनवट बैल बाजाराचा आपण Live करून राहिलेलो आहोत. तर किनवट बैल बाजार हा दर रविवारी भरतो मित्रांनो. आपण पाहू शकता अतिशय चांगला असा बैल बाजार, छान जोडा आलेला आहे आणि किनवट तालुका जिल्हा नांदेडमध्ये आहे. आपण तुम्हाला संपूर्ण बैल बाजार फिरून दाखवणार आहोत मित्रांनो. आपण पाहू शकता अतिशय चांगल्या अशा बैलजोड्या, गावरानी बैलजोड्या आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा. मी तुम्हाला संपूर्ण बैल बाजार फिरून दाखवणार आहे मित्रांनो. किनवट बैल बाजार हा नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. गावरानी गावरानी बैल बैल भरपूर येतात. लवकरच चांग एखाद्या बैल बैलजोडीची आपण किंमत सांगू.
जोरदार बैल है, आदमी के साथ फोटो लेने का ऐसा ऐसा. हाँ हाँ, Live है ना.
Live चालू है. चाचा इधर आ,
हाँ हाँ हाँ, बोलो बोलो फोटो.
इधर. हाँ, तो चाचा मुझे बोलो ये कितने दाता जोड़ी है?
हाँ हेलो, ये दांत में आ गया अभी.
दांत में आ गए.
हाँ हाँ हाँ, गारंटी के.
खेती काम को कैसे?
हाँ, डबल हकाले वाले हैं सब.
गारंटी के? अच्छा ठीक है.
हाँ हाँ,
तो कीमत क्या रखी है?
कीमत इनकी पचास हजार बोर्ड है.
पचास बोल,
हाँ बोल कीमत
और कम ज़्यादा हो, हो जाए?
कम ज्यादा उसमें होएगा ना जी, बोले तो तुम कहाँ लेते.
ठीक है, ठीक
हाँ ना, काश्तकारी की बैला है.
ठीक है.
हाँ ऐसा तो चौऱ्याण्णव झिरो चार नव्वद चौदा सोळा.
तो नंबर बोलो. ठीक आहे.
हाँ ऐसा है.
तर मित्रांनो पाहू शकता आपण अतिशय चांगली रिजनेबल भावामध्ये जोडी सांगितलेली आहे. आपण पाहू शकता मागून पुढून तुम्हाला जोडी दाखवत आहे. पन्नास सांगितलेली आहे, त्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल म्हणते. संपूर्ण बैल बाजार फिरून दाखवणार आहे मित्रांनो तुम्हाला. पाहू शकता आपण. मित्रांनो व्हिडिओला लाईक करा कृपया करून आणि तुमच्या मित्रापर्यंत जाऊ द्या, व्हिडिओ शेअर करा.
आपण पाहू शकता मित्रांनो. काय संजीव भाऊ, झाला का सौदा?
बोला दादा, झाला सौदा. इकडं पैसे दादा दाखवू दे जरासा. असाच राहू दे.
झाला का सौदा?
झाला हो, झाला दादा.
Live आहे.
हो.
हो, कसं काय?
किती ते झाला? साठ हजाराचे दादा हे जोडी.
कोणती जोडी?
हे जोडी हो दादा, साठ हजाराचे.
हे वाली आहे का? मित्रांनो, ही साठ हजाराची जोडी खपलेली आहे, पाहू शकता आपण. आणि आणि या भाऊने घेतलेली आहे.
दादा मांडवाला दादाने घेतलेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चला ठीक आहे.
हा, साठ हजार.
हो,
डबल एक डाव ठोक तेवढे नोट.
नाही नाही. तर मित्रांनो पाहू शकता अतिशय चांगली अशी बैलजोडी.
ले आपलं आपलं व्हिडिओ लो.
नाही
दो हजार चार दाते.
तर तर मित्रांनो चांगल्या अशा बैलजोडी जवळ आलेला आपण आणि या जोडीची माहिती विचारू भाऊला. इकडून या भाऊ. आणि हे कास्तकार भाऊ आहे, या इकडे व्यापारी आहे.
व्यापारी व्यापारी.
मला सांगा किती दात झाले?
चार दात दोन दात.
चार दात दोन दात.
हो.
अच्छा, तर मला सांगा कामाला कशी आहे?
कामाची एक नंबर, चलवाडीची गॅरंटी देऊत आपण.
हो.
वकराला गाडीला समजत.
अच्छा, किंमत किती ठेवली आहे?
किंमत पंच्याहत्तर सांगायले,
पंच्याहत्तर मध्ये कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव झिरो नऊ अकरा तेहतीस साठ.
हम्म. ठीक आहे. तर मित्रांनो मागून पुढून दाखवून देतो जोडी, पाहू शकता. त्यांनी किंमत आणि कमी जास्त होऊन जाईल म्हणून सांगितलेलं आहे. आणखी एखादी बैल जोडी पाहू आपण. पाहू शकता बैल बाजार अत्यंत भरलेला आहे, अतिशय असा भरगच्च असा भरलेला किनवट बैल बाजार पाहत आहोत मित्रांनो आपण. आणि भाऊ लवकरच आपण आर्णीचा बैल बाजार सुद्धा दाखवू.
यायची शूटिंग काढा रे दा भाऊ, रे शिवळा.
तर मित्रांनो या जोडीची माहिती विचारू आपण भाऊला. भाऊ मला सांगा किती दात झालेले आहे?
हे चार चार आहे.
चार चार झाले का?
हो.
अच्छा, शेती कामाला कशी आहे?
चाललेले आहे.
चाललेलं आहे.
हो.
आणि किंमत?
किंमत पासष्ट सांगितले.
बासष्ट सांगायचे आणि कमी जास्त किती
हो. कमी जास्त घेत घेऊन घेऊ.
घेऊन द्यायचे?
हो.
ठीक आहे, तर मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो चौवेचाळीस पंधरा नव्याण्णव दोन.
ठीक आहे. तर मित्रांनो पाहू शकता शेतकऱ्याची बैलजोडी आहे.
हे सोळंके भाऊ आहे आणि त्यांची जावं. Live चालू आहे.
रमला अ
असे नमस्कार.
ती ती एक जोडी टाकू आपण.
बरं बरं. तर मित्रांनो पाहू शकता अतिशय चांगल्या अशा बैलजोड्या आलेल्या आहे. आपण एक एक करून सर्व जोड्या दाखवणारच आहोत तुम्हाला. तर मित्रांनो आपल्यासमोर अतिशय चांगली अशी बैलजोडी आलेली आहे. तर या जोडीची माहिती विचारू आपले भाऊला. भाऊ मला सांगा किती दातं झालेली आहे?
हे सध्या आता कट जात आहे.
कडदात म्हणजे पुरले.
हा हा फुलले जात.
अच्छा. आणि शेती का शेती कामाला कसे?
शेती फुल फुल कामाचे शेतीचे.
म्हणजे फुल गॅरंटी घेता तुम्ही?
फुल गॅरंटी, उठाय बसायची गॅरंटी, मारायची गॅरंटी, लात मारणार नाही, लहान लेकरांना धरू द्या, कोणी धरू द्या,
बरं बरं बरं. तर फुल गॅरंटीचे आहे समजा, बट्टा वगैरे काही नाही.
कुठल्याही प्रकारचं काहीच नाही. बट्टा हो, बट्टा वगैरे काही नाही.
बरं, मला सांगा किती किंमत ठेवली?
याची ठेवली आपण ऐंशी हजार रुपये.
ऐंशी.
हम्म. तर कमी जास्त होईल काहीतरी.
आणि त्यामध्ये कमी जास्त? बरं बरं ठीक आहे.
हम्म.
तर मोबाईल नंबर सांगा
मोबाईल नंबर नव्याण्णव बावीस नव्वद अठ्ठ्याहत्तर बेचाळीस.
आणि नाव आणि गाव सांगा.
अं, माझं नाव गजानन पांडे, राहणार खरबी, तालुका उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
ठीक आहे. तर मित्रांनो पाहू शकता अतिशय चांगली अशी बैलजोडी आपण मागून दाखवून देऊ. तर आपण पाहू शकता अतिशय चांगली बैलजोडी. आता पाहू आपण दुसरी बैलजोडी. तुकाराम भाऊ तांबडे बैल दाखवा म्हणता. तर आता आपण सर्व बैल बाजार फिरतच आहोत मित्रांनो.
दादा मी काय म्हणालो, एक न्यूज अशी द्यायची आपल्याला, हे जे बजरंग दलवाले हे ढोरं धरायले, कास्तकाराचा घाटा व्हायला,
बोला ना. हे हे Live चालू आहे, नंतर बोलतो.
लाईव्ह सांगायचं आपल्याला, लाईव्ह बोलायचं आहे.
हो
लागला माझा आधार कार्ड सगळं पॅन कार्ड हे बजरंग दलाला एकच सांगायचं आहे की कास्तकाराचा माल धरू नका.
बरं बरं ठीक आहे.
हो तर मग दे ना एक रुपया.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता या जोडीचा सौदा सुरू आहे. आपण सौदा दाखवण्याचा प्रयत्न करू, होते की नाही आपण पाहू.
गाँव में की बात है, बोल देने का बोलने का हिसाब से बोलने का.
हो ना बापू,
और भैया भैया सही है की नहीं बोलो भला.
बोला ना पंच्याहत्तर. दो दात चार दात गोरे हैं.
मग दस साल बदलने का काम नहीं है ना दादा. मांग ना किती मला म्हणू ते काही म्हणते, पंच्याहत्तर म्हणते.
तू गलत सांगणार बाबा, पंच्याहत्तर पंचावन्न सांगायले.
तर मित्रांनो, आपण पाहू शकता पंच्याहत्तर सांगितल्याबरोबर चालले गेले शेतकरी.
कुठे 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 आंध्राच्या पट्ट्यात पन्नास आहे ते.
गेली का ते जोडे?
हो, गेली गेली.
कितीला?
ते गेली पंच्याहत्तरला, शहात्तर समजा ना.
पंच्याहत्तर ना? मग हे तर तेवढेच म्हणेल ते, त्याने घेतली तिकडं.
हो, केलं ना दुसऱ्याला.
नाही नाही, ते त्याने तिकडे घेतली दुसरी,
हो, घेतली ना, केवढ्यात घेतली ती?
ते पासष्टची.
हो, पासष्टची घेतली असेल.
म्हशीचा लावी
चल
रामा पवार आहे आमचा.
जा. हो, तर माहिती सांगणारा पाहिजे ना.
कळलं म्हणलं जरा.
बाय हाय करता नाही म्हणते, विचार मला सांगायला ये तिथं.
अ, हो, कांसेपूल गोल भाऊ म्हणतात, भाऊ जास्तीत जास्त गवळाळू जनावरांचा व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, तर भाऊ इकडं गवळाऊ जातीचे बैल येत नाही किंवा गाई पण नाही आहे. तर मित्रांनो, आपण एक म्हैस म्हैशीचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. कोणती आहे रे?
ए बाबा जाय ना रे.
कोणती आहे? कोणती आहे रे? मग तुला मी पहिलेच सांगितलं ना. तर मित्रांनो, तुम्हाला मी संपूर्ण बैल बाजार फिरून दाखवलेला आहे आणि काही बैलाची माहिती सुद्धा दिलेली आहे. आपण पाहू शकता भरगच्च असा भरलेला किनवट बैल बाजार. तर मित्रांनो, हे तुमची आहे का जोडी?
हो, हे आहे ते.
हो का? हे किती जात झालेली आहे?
हे कडदात आहे.
करदाता. अच्छा, कामाला कसे?
हो, कामाचे पक्के गॅरंटीचे.
किती किती किंमत ठेवली?
किंमत पासष्ट हजार आहे.
कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
आणि हे तुमचीच आहे का?
हा, ते बी आपलेच आहे.
कितीला?
त्याचे पंचावन्न सांगायचे.
पंचावन्न सांगायचे.
कमी जास्त होऊन जाते.
बरोबर.
सांगायची किंमत आहे पंचावन्न.
किती दात झाले म्हटलं?
ते पण कडदात आहे.
अच्छा, कामाला दोन्हीची गॅरंटी?
हो, दोन्ही जोड्याची गॅरंटी कामाला.
ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी एकोणचाळीस सत्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर.
ठीक आहे. तर मित्रांनो, पाहू शकता अतिशय चांगल्या अशा दोन बैल जोड्या, शेती कामाची सर्व गॅरंटी घेतलेली आहे भावना. ही एक जोडी आहे आणि ही एक जोडी आहे आणि मोबाईल नंबर सुद्धा दिलेला आहे. तर मित्रांनो, आपण किनवट बैल बाजार पाहिला. आता लाईव्ह स्ट्रीम बंद करतो. जे मित्र आपल्यासोबत जोडले त्यांचे खूप खूप धन्यवाद. तर आता लवकरच भेटू दुसऱ्या बैल बाजारामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.